नमस्कार, मी समृद्धी. मागच्या व्हिडिओत आपण आपल्या घरच्या बाप्पाच्या गोड आठवणी अनुभवल्या आणि आता या व्हिडिओत घेऊन चालल्या मामाच्या बाप्पाच्या खास आठवणी. बाप्पाचं आगमन होतं त्या क्षणापासून घरात वेगळीच लगबग सुरू होते. दिव्यांची झगमग, फुलांचा गंध आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, खरंच एकदम मॅजिकल वातावरण होतं. बाप्पासाठी केलेली मोदकांची तयारी, आहा, गोड सुगंधानेच सगळीकडे आनंद पसरला होता. एकत्र बसून मोदक करणं, हशा मस्करी, कधी गोड कधी फसलेले प्रयोग, हे क्षण खरंच प्राइसलेस होते. संध्याकाळी झालेली आरती, भक्तिभावाने भरलेले स्वर आणि बाप्पाच्या मूर्तीसमोरची प्रार्थना डोळ्यात पाणी आणणारी होती. आणि मग रात्रभर झालेली जागरणं, काही पारंपरिक गीते, फुगड्या, फेर, या सगळ्यात फक्त भक्ती, गप्पा, गाड्यावर थिरकणारे पाय आणि सगळ्यांनी मिळून केलेली मज्जा एवढंच दिसून येतं. ते वाईब्स खरंच वेगळेच होते, जणू श्रद्धा आणि आनंदाचे एक सुंदर मिश्रण.
आणि शेवटी आला तो सगळ्यात भावूक क्षण, बाप्पाचं विसर्जन. Ganpati Bappa Moryaचा गजर, पाण्यात विलीन होणारी मूर्ती आणि मनातल्या आठवणी. एक क्षण शब्दात सांगता येणं शक्यच नाही. आत्ता मागे वळून बघते तेव्हा असं वाटतं, हा उत्सव म्हणजे फक्त सण नाही, तर सगळ्यांना जोडणारा एक धागाच आहे. म्हणून शेवटी एवढंच म्हणेन, Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्ही पण तुमच्या बाप्पाच्या आठवणी कमेंट्समध्ये शेअर करा आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा आठवणी आपण सगळ्यांनीच मिळून तर जपायच्या असतात ना.